क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगूवाडी वैभववाडी येथे सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था आमची सांगोवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने कृषी महाविद्यालय कृषी जैव तंत्रज्ञान महाविद्यालय विद्या महाविद्यालय अन्न तंत्रज्ञान निसर्गरम्य परिसर प्रशस्त ग्रंथालय व वा वाचन कक्ष मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतीगृह हो व कॅन्टीन सोय सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा तज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना खेळाचे मैदान इंटरनेट व वायफायची सोय प्लेसमेंटची सुविधा मग आजच प्रवेश नोंदवा प्रवेशासाठी संपर्क नाईन झिरो टू वन एट फोर नाईन फाय टू फाय एट वन झिरो एट फोर वन सिक्स वन फाय झिरो सेवन फाय एट एट थ्री सिक्स फू महाविद्यालयाचा पत्ता मुकाम पोस्ट सांगोळवाडी तालुका वैभववाडी जिल्हा सिंधुदुर्ग दोडामार्ग तालुक्यातील तिलारी धरण स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला तिरंगी बनले देशाच्या ध्वजातील तीन रंगाची आकर्षक विद्युत रोषणाई लक्षवेधी ठरली आहे पाहूया ही नेत्रदीपक रोषणाई दहावी नंतर काय आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कोचिंग प्लस ज्युनियर कॉलेज इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ पुष्पसेन सावंत ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स आणि सिंधुदुर्ग अकॅडमी सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा सिंधुदुर्ग अकॅडमी आमचे कोर्सेस आय आय टी जेईई नीट एम एच टी सी टी स्टेट बोर्ड सिंधुदुर्ग अकॅडमीज का आय आय टी जेई नीट चे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा हैदराबाद दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमी मध्ये शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान डिजिटल पॅनल अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय त्वरा करा प्रवेश सुरू झाला आहे मर्यादित जागा प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य आमचा पत्ता सिंधुदुर्ग पुष्पसेन ज्ञानपीठ मुंबई गोवा हायवे ओरोस वाडी हुमरमळा संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते Okay.